दुधी भोपळ्याची भाजी या पद्धतीने कराल ना तर कोणाची बिशाद होणार नाही म्हणायची की भाजी आवडली नाही. <laughs> हे खूप खरं आहे बरं का, कारण या पद्धतीने डाळ दुधीची भाजी नवऱ्याच्या डब्यात द्याल ना तर नवरा शंभर टक्के खुश होणार हे नक्की. नवराच काय, अहो मुलं सुद्धा अगदी मिटक्या मारत ही भाजी खातील. या भाजीची खासियत काय माहिती आहे का? करायला सोपी, नेहमीच्या जिन्नस वापरून होणारी आणि सकाळच्या घाईमध्ये फार वेळ न खाणारी, मुख्य म्हणजे शंभर टक्के टेस्टीच होणारी रेसिपी म्हणाल तर एकदम सोपी. चला करूया.
नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण नवरोबाचा डब्बा या सिरीजचा चौथा एपिसोड करतोय आणि आज आपण करणार आहोत दुधीची भाजी. आता समोर दुधी दिसतोय, तुम्हाला कळलं असेल, तुम्ही म्हणाल की दुधी मलाच आवडत नाही, नवऱ्याला कधी आवडणार. पण खरं सांगते, या पद्धतीने तुम्ही दुधीची भाजी केली ना तुमच्या नवऱ्याला खूप आवडेल. मुख्य म्हणजे अगदी पटकन तयार होतं, कमी साहित्य लागतं. अहो नवरा आणि तुम्हीच काय, तुमची मुलंसुद्धा अगदी मिटक्या मारत ही भाजी खातील. तर भात असेल, चपाती असेल, अगदी छान लागते. आणि हो, तुम्हाला जर अशाच पटकन होणाऱ्या भाज्या नवऱ्याच्या डब्यासाठी किंवा जेवणासाठी बनवायच्या असतील तर आणि ही सिरीज कंटिन्यू करायची असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पटकन व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असे भरपूर व्हिडिओज मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. आता सुरुवात करूयात. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे दुधी आणि हरभऱ्याची डाळ. तर इथं मी काय केलंय, एक कप हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुतली आणि तिला रात्रभर भिजत ठेवलंय. त्यासाठी एक मध्यम आकाराचा दुधी घेतला. दुधी खूप निबर घ्यायचा नाही, कवळा घ्यायचा. त्याचबरोबर आपल्याला इथं लागणार आहे दोन ते तीन हिरव्या मिरच्या उभ्या चीर देऊन घेतल्यात, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. आता पहिल्यांदा दुधीचं साल काढून घेऊ. तर दुधीचं साल काढून घेतलंय. आता याच्या मोठ्या फोडी करायच्यात. दुधी आपल्याला कुकरमध्ये आपण शिजवणार आहोत, त्यामुळं खूप असा बारीक फोडी करू नका, थोड्या मोठ्याच फोडी करा. पण तुम्हाला वाटतंय की मुलांना कळलंच नाही पाहिजे की हा दुधी आहे, तर तुम्ही बारीक फोडी करू शकता, म्हणजे मग मुलांना समजत नाही की दुधी आहे की बटाटा आहे. तर मी काय करते, याला आडवं कापलं, परत एकदा काप दिले, म्हणजे चार काप करून परत मी याला एक एक इंच लांब कापून घेते. तुम्ही यापेक्षा दुधी मोठा कापला तरी चालेल. आपण महाराष्ट्रीयन लोक कसा दुधी करतो की सुकी भाजी करतो, हरभरा लसणाची फोडणी देऊन, हरभऱ्याची डाळ आणि लसणाची फोडणी देऊन थोडासा कांदा वगैरे घातला की. पण आज मी तुम्हाला जी दाखवते ना ती एक नॉर्थ इंडियन रेसिपी आहे. मी तिकडे नेव्हीमध्ये उत्कर्ष होते ना त्यावेळी तिकडे बऱ्याच जणांकडेही करताना बघितलेली आहे. तर हे बघा, दुधी असा कापून घेतलाय. आता कुकर घेतलाय, त्यामध्ये आपल्याला ही भिजवलेली हरभऱ्याची डाळ काढायची, यामध्येच दुधी घालायचं आहे.
हिरवी मिरची, हळद आणि मीठ. आता यामध्ये आपल्याला घालायचे दीड कप पाणी. खूप जास्त पाणी पण घालू नका, दीड ते पावणे दोन कप पाणी चालतं. आता कुकरचं झाकण लावायचं आणि याच्यात दोन ते तीन शिट्ट्या करायच्या. तर याच्यात दोन शिट्ट्या झाल्यात, वाफ पूर्ण जिरलेली आहे. कुकर उघडूयात. तर हे बघा, डाळ अगदी मस्त शिजलेली आहे आणि भोपळासुद्धा अगदी छान शिजला आहे. तुम्हाला पाहिजे तर याला तुम्ही घोटून घेऊ शकता, पण मी याला असंच वापरणार आहे कारण मला अशा फोडी आवडतात, कारण भाजीमध्ये परत त्या थोड्याशा विरघळतीलच. आता आपली डाळ आणि दुधी शिजलेली आहे, याची फोडणी करू. आता याच्या भाजीसाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. तर त्यासाठी इथं मी घेतलं आहे अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, एक मोठा चमचा भरून एकदम बारीक चिरलेला लसूण घ्यायचा किंवा लसूण ठेचला तरी पण चालेल. एक मोठा कांदा बारीक कापून घेतलाय, दोन मध्यम आकाराचे टोमॅटो एकदम बारीक कापून घेतलेत. त्यासोबत मसाल्यांमध्ये आपल्याला लागणार आहे अर्धा टीस्पून जिरेपूड, पाव टीस्पून हळद, एक टीस्पून गरम मसाला पावडर, एक टीस्पून धनेपूड, अर्धा टीस्पून तिखट मिरची पावडर, एक टीस्पून बेडगी मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि वरून तडक्यासाठी आपण थोडीशी बेडगी मिरची पावडर आणि लाल सुकी मिरची आणि त्यासाठी तूप घेतलेलं आहे. तडका करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण थोडंसं छान वाटावं, याची चव चांगली लागावी म्हणून आपण करतोय. आता भाजीसाठी कढई तापत ठेवली, त्यामध्ये घ्यायचं आहे दोन ते तीन टेबलस्पून तेल किंवा तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तेल तापलंय, यामध्ये घालूयात हिंग, जिरं. जिरं थोडंसं परतून द्यायचं. जिरं चांगलं फुललं, आता एकदम बारीक चिरलेला लसूण घालायचा. या भाजीला लसूण भरपूर घालायचा म्हणजे चव चांगली येते. आता लसूण चांगला तांबूस रंगावर परतून घेऊ. लसूण परतलाय, आता बारीक चिरलेला कांदा घालू. तुम्हाला जर इथं कांदा असा बारीक न चिरता उभा पातळ जरी कापायचा असेल ना तरी पण चालेल, तसाही कांदा या भाजीत छान लागतो. आता कांदा पण चांगला परतून घ्यायचा आहे. तर बघा कांदा अगदी छान परतलाय. आता यामध्ये सगळे पावडर मसाले घालू. हळद, तिखट मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, जिरेपूड, गरम मसाला पावडर आणि धनेपूड. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं पाणी, जेणेकरून काय होईल, हे मसाले करपणार नाहीत आणि चांगले शिजले जातील. आपण ज्यावेळी कोरडंच परततो त्यावेळी मसाले करपू शकतात आणि जर नीट परतलं गेलं नाही तर मसाले कच्चे राहू शकतात. मग पाणी घालायचं, परतायचं, म्हणजे मसाले चांगले शिजतात आणि करपत नाहीत. आता पाणी घातलं, मसाले घातले, दोन तीन मिनटं मंद आचेवर शिजवून घेऊ. मसाले पाणी घालून दोन तीन मिनिटं शिजवले. हे बघा काय मस्त तेल सुटलेलं आहे, रंगसुद्धा छान आला आहे, मसाले करपले नाहीत. आता कोथिंबीर घालूयात. थोडीशी कोथिंबीर फोडणीत घातली की चव चांगली येते, तिचा फ्लेवर चांगला येतो. आता टोमॅटो घालायचा आहे, चवीपुरतं मीठ घालू. लक्षात घ्या, आपण मीठ दुधी आणि चणा डाळ शिजताना घातलेलं आहे, त्याप्रमाणे मिठाचा अंदाज ठरवा.
टोमॅटो घातले. आता टोमॅटो चांगला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे किंवा झाकून शिजवून घेऊ. इथं मी परतूनच शिजवून घेते. तर बघा टोमॅटो घालून याला परतलं, रंग काय मस्त आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची शिजवून घेतलेली दुधी आणि हरभऱ्याची डाळ. आता याला मिक्स करायचं आहे. तुम्ही इथं यावेळी एकदा टेस्ट करून बघू शकता की तुम्हाला जर पाणी वाढवायचं आहे किंवा तुम्हाला जर मिठाचं प्रमाण कमी जास्त पाहिजे तर इथं एकदा मीठ वाढवू शकता. तर हे बघा याला आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. मी याच्यामध्ये पाणी वगैरे काही वाढवणार नाही आहे. आता याला चांगली उकळी आणू. आता बघा याला चांगली उकळी आली. याच्यावर कोथिंबीर घालायची, गॅस कमी करायचा, याला मिक्स करायचं. भाजी किती मस्त दिसते ना, कोण खाणार नाही मला सांगा या भाजीकडे बघून. रंग मस्त आलाय, चवीला छान होते. गॅस कमी करू आणि दोन तीन मिनिटं झाकण न ठेवता अशीच उकळून घेऊ. तर भाजी एक दोन तीन मिनिटं चांगली उकळली आहे आणि बघा काय भारी रंग दिसतोय, टेक्स्चर तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेला आहे. या ही भाजीला मी हलक्या हाताने हलवून घेतलेलं आहे. आता ही अशीच मंद आचेवर उकळत ठेवू आणि याचा तडका करू. तर इथं दोन चमचे तूप तापवलंय, त्यामध्ये घालायच्यात लाल सुक्या मिरच्या आणि बेडगी मिरची पावडर अगदी पाव चमचा. तडका तयार झालाय. आता हा तडका या उकळत्या भाजीवर ओतू. तडका घातला, आता भरपूर कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा आहे. तर मस्त डाळ आणि दुधीची भाजी तयार झाली. भाजीकडे बघून वाटतंय का कोणाची बिशाद आहे याला नाही म्हणायची. तर अशा प्रकारे आज आपण इथं अगदी पटकन होणारी भरपूर दुधी आणि भरपूर हरभऱ्याची डाळ वापरून नवऱ्याच्या डब्यासाठी मस्त चमचमीत डाळ आणि दुधीची भाजी केली. फक्त नवराच नाही हो, घरातले सगळे खुश होतील. तुम्ही सुद्धा आवडीने अशा पद्धतीने दुधी खाल आणि याच्यात आपले रोजचेच मसाले आहेत, सगळं पौष्टिकच आहे. तर तुम्ही सुद्धा आपल्या नवरोबाच्या डब्यासाठी किंवा घरच्यांसाठी ही रेसिपी नक्की करून बघा आणि पटकन किचनमधनं बाहेर व्हा, कारण फार वेळ घेणारी भाजी नाहीये. करून बघा, कमेंटमध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.